यूट्यूब आणि व्ह्युअर्सचे धन्यवाद. यूट्यूबने मला सिल्वर बटन दिलेलं आहे. आता मी यूट्यूबच्या हंड्रेड के फॅमिलीमध्ये समाविष्ट झालेलो आहे. एक लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर झाल्यामुळं यूट्यूबनं मला Silver Play Button दिलेलं आहे. आणि हे Silver Play Button कसं आहे हे आपण आता पाहणार आहोत.
नमस्कार, मी Dr Tukaram Mote. माझा Dr Tukaram Mote या नावानं यूट्यूब चॅनल आहे आणि त्याला एक लाखापेक्षा जास्त झाल्यामुळं यूट्यूब चॅनलने मला Silver Play Button दिलेलं आहे.
सबस्क्रायबर्स
तर हे सिल्वर बटन दिल्याबद्दल यूट्यूबचं आणि सर्व व्ह्युअरचं मी सुरुवातीलाच म्हणजे आभार मानतो. आणि आता आपण पाहू की सिल्वर बटन कसं आहे ते. आता हे खोलतोय मी याचं कव्हर. तीन ऑगस्ट दोन हजार वीसला मी हा यूट्यूब चॅनल सुरू केला होता आणि सव्वीस जून दोन हजार पंचवीसला एक लाखापेक्षा जास्त यूट्यूबने मला हे सिल्वर बटन दिलेलं आहे.
सबस्क्रायबर झाल्याने
सुरुवातीला ही कॉंग्रॅच्युलेशनचं लेटर आहे, कार्ड आहे, अभिनंदनाचं पत्र पण यूट्यूबने दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला हे जे Silver Play Button आहे ते आपल्याला खोलायचं. आपण खोलू तर सर्वच यूट्यूबरचं एक स्वप्न असतं की आपला चॅनल सुरू केल्यानंतर आपल्याला Silver Play Button मिळालं पाहिजे. तर हे आहे Silver Play Button. तर
Congratulations.
thank you thank you. त्याच्यावर माझं चॅनलचं नाव पण आहे Dr Tukaram Mote आणि वर यूट्यूबचा लोगो आहे. तर अत्यंत सुंदर असं बटन आहे हे.
पूर्ण फॅमिलीकडून पप्पांसाठी छोटीशी भेट.
माझ्या फॅमिलीपासून माझा सत्कार होतोय. धन्यवाद, thank you, हां thank you.
Congratulations.
साधारणतः साडेचार वर्षामध्ये माझे एक लाखापेक्षा जास्त व्ह्युअर्स झालेले आहेत आणि मोस्टली शेतीसंबंधीच मी व्हिडिओ तयार करतो. आतापर्यंत नऊशे पंचेचाळीस व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि साडे चौदा कोटी, जवळपास साडे चौदा कोटी व्ह्यूज आतापर्यंत माझ्या व्हिडिओला मिळाले. सुरुवातीला मी कृषीविषयी वेगवेगळ्या मासिकामध्ये, वर्तमानपत्रामध्ये मी लिखाण करत होतो आणि शेतकऱ्यामध्ये नवीन तंत्रज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये माहिती व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जी नवीन पिढी आहे ते फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम या वेगवेगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळला आणि त्यामुळे मला हे यूट्यूब शिकून घ्यावं लागलं. मला त्यातली ए बी सी डीसुद्धा माहीत नव्हती. त्यातलं एडिटिंग कसं करतात, थंबनेल म्हणजे काय, शूटिंग कसं करायचं, हे स्वतःच मी यूट्यूबला प्रश्न विचारून मी शिकत गेलो आणि मला त्यामधलं थोडं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मी व्हिडिओ तयार करायला लागलो. एखाद्या अधिकाऱ्याला एक स्पेसिफिक एरिया दिलेला असतो त्याच्या कामासाठी, परंतु यूट्यूबच्या मा माध्यमातून, लिखाणाच्या माध्य माध्यमातून आपल्या कार्यक्षेत्राबाहेर एखादं तंत्रज्ञान पोहोचवण्याचं काम तो अधिकारी किंवा तो कर्मचारी करत असतो. एक छोटंसं उदाहरण मी देतो की एका व्हिडिओने किती मोठी क्रांती होऊ शकते. एका शेतकऱ्यानं एक सी सी टी व्ही जो आहे तो अशा अँगलने लावला होता, त्या अँगलचा मी व्हिडिओ तयार केला. त्या शेतकऱ्याचं नाव होतं भाऊसाहेब शेळके, राहणार कुंभेफळ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर त्याला आतापर्यंत सहा लाख व्ह्यूज भेटले. आणि मी एका जालन्यामध्ये घनसांगवी तालुक्यामध्ये एका गावामध्ये गेलो होतो आणि त्या शेतकऱ्यानं पण हा व्हिडिओ पाहूनच तो C C T V camera Bhausaheb शेळकेप्रमाणे बसवला होता. त्यांनी मला सांगितलं की तुमचा व्हिडिओ पाहूनच मी हा C C T V camera बसवलेला आहे आणि आमच्या गावामध्ये असे वीस जणांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आणि अनेक गावामध्ये अशा पद्धतीने सी सी टी व्ही बसवल्यामुळं आपल्या शेताची राखण ही या सी सी टी व्हीच्या माध्यमातून केल्यामुळं त्यांच्या चोऱ्या थांबलेल्या आहेत. विठ्ठलराव भोसले या शेतकऱ्यांना डाळिंबाचा शरदकिंग नावाचा नवीन वाण शोधून काढला, त्याला केंद्र सरकारने मान्यता दिली. या वाणाला पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर प्रचार प्रसिद्धी देण्याचं काम मी यूट्यूब माध्यमाच्या माध्यमातून केलं आणि त्या डाळिंबाच्या वाणाला आता महाराष्ट्रातच नव्हे तर अनेक राज्यामध्ये त्याला पसंती मिळालेली आहे. तर विस्तार कार्याचं काम करण्यामध्ये मला यूट्यूबने जी मदत केली आणि व्ह्युअर्सनी जो भरभरून पाठिंबा दिला, माझ्या कुटुंबानं जो मला पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.